कोणी त्रास देतोय का? आणि आम्ही आहेत तुमच्या सोबत.
अडचणी असेल बिनधास्त सांगा.
बाहेर बंदोबस्त लागतो. हात नसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो.
काही सुविधा मिळतात, ते सुविधा तुम्ही क्लेम केली पाहिजे, कारण शासनाने तुमच्यासाठी केलेलं आहे. म्हणजे कधी असं समजायचं नाही की असं झाले, तसं झाले.
सर, आताच मला रजा भेटली नव्हती, त्याच्यामुळे माझ्या किडनीचं क्रिएटिनिन वाढून गेलं होतं. DCP H2 सरांनी रजा मंजूर केल्या होत्या.
Proper washrooms with support आणि जे आहे नियमाप्रमाणे ते आपण करू. तुम्ही सगळे सक्षम आहे, मजबूत आहे, मनाने आणि शरीराने, सगळं मनात ठेवायचं.
पोलीस आयुक्त साहेबांनी अत्यंत संवेदनशीलप्रमाणे सर्वांची आज विचारपूस केलेली आहे.
खूप चांगलं वाटलं.
CP साहेब भेटणं हे फार नशिबाच्या गोष्टी असतात.
माझ्या नोकरीला 35 वर्ष पूर्ण झालेले, 36 वर्ष सुरू आहे. या 36 वर्षामध्ये हा पहिल्यांदाच माननीय CP साहेबांनी एवढा मोठा प्रोग्राम अपंगांसाठी घेतला.
आणि हे पहिल्यांदा CP साहेबांनी
पण आजपर्यंत असे म्हणजे कार्यक्रम मी पहिली वेळ पाहिलेला.